नमस्कार. बैलगाडी क्षेत्राला सोन्याचे दिवस येत आहेत असं म्हणलं तरी चालेल. एक टॉपचं मैदान लवकरच पार पडतं आहे, फक्त काही दिवस राहिलेत. 9 नोव्हेंबरला फॉर्च्युनरचं मैदान श्रीनाथ केसरी आणि या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील सर्वच टॉप नंदी टॉप पायऱ्यात सज्ज आहेत आणि सर्वत्र एकच चर्चा चालू आहे, नक्की कोण कोणासोबत पळेल. पण मित्रांनो, काल निमसोडचं मैदान पार पडला आणि या निमसोड मैदानामध्ये बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूरचा गेले 5 ते 6 मैदाने जो गुलालासाठी संघर्ष चालू होता तो काल संपला. 2 नंबरचा मानकर झाला. त्यानंतर मुलाखत पडली, तेव्हा मुलाखतीमध्ये बोलत असताना जे बकासूरचे नियोजन करतात त्यांनी सांगितलं की बकासूरचा अजून पायराच झाला नाही, बकासूर पळेल का नाही हे सुद्धा माहीत नाही. कारण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर बकासूरसोबत जर एक टॉपचा नंदी असला, ओपनच्या मैदानात टॉपचा नंदी असला तरीसुद्धा कधी कधी बैल पुरत नाही. आणि जेव्हा जेव्हा आदत मैदान असतं, दुसरं मैदान असतं, आदत असेल दुसरा असेल, बकासूरला पुरतच नाही. त्यामुळे जास्त करून बकासूर आदत मैदानामध्ये पळत नाही. मग आता या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये बकासूर पाहताना दिसेल का नाही? तर नक्कीच मित्रांनो, जर बकासूर या मैदानामध्ये पाहताना नाही दिसला तर संपूर्ण महाराष्ट्र नाराज होईल आणि म्हणावं तितकं प्रेक्षक या मैदानाकडे आपल्याला दिसणार नाही. कारण जाईल त्या मैदानात बकासूर असेल तरच त्या मैदानाला शोभा येते. बघूया मित्रांनो, आणि एक धप्पासुद्धा असू शकतो. कारण मित्रांनो, बकासूरचा पायरा नेहमीच गुपित असतो, उघड होत नाही. त्यामुळे नक्कीच एक टॉपचा पायरा बकासूरसोबत आपल्याला दिसू शकतो. बघूया मित्रांनो, 9 तारखेला 9 नोव्हेंबरला बकासूर पळेल का नाही आणि जर पाहिला तर बकासूरसोबत कोण पळेल कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.